आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रात 42,892 कोटींची गुंतवणूक, 25,892 रोजगाराची निर्मिती, हायपरलूप प्रकल्पाला गती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत 10 सामंजस्य करार स्वाक्षरित. मुंबईत दिनांक 19 ऑगस्ट 2025. महाराष्ट्र डेटा सेंटर कॅपिटल आणि सौरऊर्जा एकत्रीकरण कॅपिटल म्हणून पुढे येत आहे. अनेक कंपन्या या क्षेत्रात येत असून उत्पादन क्षेत्रातही मोठी क्रांती घडणार आहे. युकेसोबत झालेल्या रणनीतिक करारामुळे नवे दरवाजे उघडले असून भारतात अधिक गुंतवणूक होत आहे. हे गुंतवणूकदारांचा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावरील विश्वासाचे द्योतक आहे. आज विविध गुंतवणुकींसाठी महत्त्वपूर्ण असे आठ सामंजस्य करार, मोआस आणि दोन रणनीतिक करार करण्यात आले असून त्यातून राज्यात तब्बल 42,000 कोटी रुपयांची गुंतवणूक होऊन 28 हजारांपेक्षा जास्त रोजगार निर्मिती होणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितले.